देवी शांतादुर्गे देव रामनाथात रा ग्रामदेवाक वंदन करता आणि आज बांदोडा पंचायतीपणे रस्तो उरला साधारण अर्ध किलोमीटर रस्तो सोडून तो सगळं हॉट मिक्स करे ध्येय आणि धोरण सरकारच्या माध्यमातून गव्हर्मेंट ऑफ पी डब्ल्यू डी आणि ग्रामपंचायत पब्लीक वर्क्स डिपार्टमेंट एटीएम हांच्या तर्फे हे काम आजच्या चालू झालं फुडल्या स दिस हे सगळे काम सोपी हो प्रयत्न आमचा असतो एक्सेप्ट चोळवले स्कूल मराठी शाळा ती बांदिवडे बंदरपर्यंत सोडलो आहे कारण ते जवळजवळ पंधरा सिप्टेंबर असा पण ताकाय परमिशन जर मेळं आमक आणि ते उंबर जर घेणार जे ते काम पूर्ण करून पर्यंत रस्तो येता त्या आठवड्या टू शिमेर आणि वयर पोखले हाऊस जे उरला त्या पर्यंत सगळं रस्तो येणाऱ्या आठ दिसांत कंप्लीट करपाचे धोरण आखून आज हे काम चालू म्हाका खबर आसा वारबट रामनाथी उणीर चोळोले बोपडबाग बांदवडे बंदर हा गेली वर्सां पेक्षा चड खूप त्रास काढला आणि ते त्रास किद्या हे सगळ्यांना खबर असा पण आज सगळे चेंबर कंप्लीट जाऊन सिवरेजचे त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचे एलटी आणि एस टी लाईन कंप्लीट जाऊन सगळे रिपेर वर्क कंप्लीट करून हे काम लोकार्पण समारंभ आज आम्ही कवळ्या आणि बांदोडे ह्या शिबेर करता अजून बांदोडेचे काही रस्ते उरल्या हे रस्ते येतात त्या तीस एप्रिलपर्यंत कंप्लीट जातले कारण काही एल टी कनेक्शन आणि एस टी लायनिचे थोडे रिपेअर काम एस टी लायनिचे आणि एल टी कनेक्शनं दिवपचे काम चालू असा आणि हे काम फुडल्या तीस दिसांत कंप्लीट कर हो करता आसतना मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद मना पसून अभिनंदन करता आभार मानता कारण काही हे सगळे रस्त्याची जी टेंडर आयली आमची स्पेशली आता कुडे उरला त्यानंतर बांदोडेचे काही भाग त्यानंतर आमचं चिरपुणे भाग हे सगळे रस्त्याची टेंडरं काढून येत्या ते दोन तारखेक ही टेंडरं ओपन ना परत ही कामं पंधरा एप्रिलपर्यंत आम्ही चालू करतो असे म्हणजे होता लोकांनी एक मनापासून हातभार लावतो त्याचप्रमाणे असिस्टंट इंजिनियरां आणि कॉन्ट्रेक्टरात रिक्वेस्ट करता करा। जे की बरे काम कर तुमचे सगळ्यो जे किती पण फाटल्या दिसांनी पेपरात येतात ते सगळे कुशीन दवरून काम बरे करून लोकांना जेणे करून त्याचे नक्कीच फायदो आमच्या बरोबर तुमक जातलो आणि हे करता असताना आणि एक हांव नोंद करता की सगळे सरपंचांनी पंचांनी प्रत्येक पंचायतीचे जितले सरपंच पंच तांकां योग्य तरी हातभार लाव योग्य ते मार्गदर्शन करचे आणि सपोर्टही करतो कारण शेवट हे काम करता करतासना प्रत्येक मनशाक त्रास जाऊ शकता आणि हे काम करता हो स्पेशली जो हो वाढार आसा तो अरुण तातूंत चड त्रास चला आणि त्या खातीर परत एकदा सगळे अभिनंदन करता आणि बरे काम करून देव बरें करूं साडे तीन कोटी पूर्ण काही कारणा तो वाढू शकता कारण आम्ही जे इंटरनल रोड असा ते सगळे इंटरनल रोड घेऊला आणि जे इंटरनल रोड जर आम्ही घेतले तर नक्कीच त्याचा कॉस्ट थोडा वाढू